मुधोजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमध्ये राजमाता जिजामाता जयंती व युगप्रवर्तक स्वामी विवेकानंद जयंती मोठ्या उत्साहात संपन्न. आज दिनांक 12/1/2026 सोमवार रोजी मुधोजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेज या ठिकाणी राजमाता जिजामाता जयंती व युगप्रवर्तक स्वामी विवेकानंद जयंती कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रशालेचे आदरणीय प्राचार्य श्री वसंतराव शेडगे, प्रमुख उपस्थिती उच्च माध्यमिक विभागाचे उपप्राचार्य श्री सोमनाथ माने व पर्यवेक्षक श्री RB Nimbalkar, पर्यवेक्षक श्री नाळे उपस्थित होते. जिजामाता व स्वामी विवेकानंद यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सौ अश्विनी भोसले यांनी केले, तर प्रास्ताविक सौ नीलिमा कुमठेकर यांनी केले. जयंतीनिमित्त कला, वाणिज्य, विज्ञान विभागातील इयत्ता 11वी माध्यमिक विभागातील विद्यार्थ्यांनी राजमाता जिजामाता व स्वामी विवेकानंद यांच्या जीवनचरित्रावर आधारित मनोगत व्यक्त केले. ज्येष्ठ शिक्षिका सौ वनिता लोणकर यांनी शिवकालीन स्त्री व आजची स्त्री यामधील जीवनशैलीचा फरक सांगितला. अध्यक्षीय मनोगतामध्ये प्राचार्य श्री वसंतराव शेडगे यांनी राजमाता जिजामाता यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना चांगले संस्कार दिले, त्यामुळे स्वराज्य उभे राहिले व युगाचार्य स्वामी विवेकानंद यांनी विद्यार्थ्यांना ध्येयप्राप्तीचे लक्ष्य गाठा असा संदेश दिला. शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन सौ खराते मॅडम यांनी केले. कार्यक्रमाचा यशस्वीतेसाठी माध्यमिक विभागाच्या सौ तृप्ती शिंदे व जयंती व पुण्यतिथी विभाग प्रमुख सौ धनश्री निंबाळकर, समितीतील सदस्य शिक्षक श्री सुधाकर वाकुडकर, श्री रमाकांत क्षीरसागर व उच्च माध्यमिक विभागातील सर्व शिक्षक व शिक्षिका यांनी परिश्रम घेतले.
आपण पाहत आहात PHALTAN TODAY.
एक पाऊल पुढे